नमस्कार काका. नमस्कार सर.
नमस्कार नमस्कार.
तुमचं नाव काय काका?
किसन शिंदे.
किसन शिंदे.
हा.
आणि गाव कोणतं आपलं?
मठ पिंपरी.
मठ पिंपरी.
हा.
तालुका कोणता येतो?
नगर.
नगरच येतो.
हा.
बरं बरं. आपल्याला त्रास काय काय होत होता?
पहिला पाच आग व्हायची.
हा.
आग व्हायची तर नंतर मी याला गेलो बारामतीला.
हा हा.
बारामतीला 4 महिने हेलपाटी घातली.
हो हो.
नंतर तिथं काही फरक पडला नाही. त्याच्यावर साताऱ्याला गेलो.
हा हा.
साताऱ्याला काही जमलं नाही.
बरोबर बरोबर.
नगरच्या बी गोळ्या खात होतो.
बरोबर बरोबर.
कुठल्याच जमल्या नाही.
हो हो हो.
शेवट 2 दिवस घरात पडलो.
हो हो.
साडूचा मुलगा आला, तो काय म्हणला, काय का काय होते? मी म्हणलं आता आता काही खरं राहिलं नाही म्हणलं.
हा. हा हा.
मग त्याची स्वतःचीच गाडी.
हा हा.
ते म्हणला बसा गाडी.
हा.
मी म्हणलं पैसे नाहीत आपल्याकडे.
हा.
ते म्हणला बसा तुम्ही गाडी, मी करतो काय करायची ती.
हा हा.
मग पैसे त्यांनीच भरले, इथं आले, सगळं त्यांनीच केलं.
हा हा.
आणि मग माझी 2 दिवसांनी आग थांबली तिथं घरी गेल्यानंतर.
हा हा.
मग मला आणखीच बरं वाटत चाललं ना मग.
हा.
हां हां, म्हणजे त्याला कुठून तरी कळलं, त्याला बी काय माहिती नव्हतं दवाखाना.
बरोबर बरोबर. माहिती नव्हतं.
हा, पण त्यांनी हेडो काय तरी पाहिलं, त्याला तर शिकलेला मुलगा होता, त्याच्यामुळं त्याच्यामुळं त्याला सगळंच माहिती झालं.
बरोबर बरोबर. हा हा. बरोबर बरोबर.
आणि मग त्यांनी इथं आणलं मग.
बरोबर बरोबर बरोबर.
हां
आणि मग उपचाराने काही फायदा आहे का नाही, काय कसं?
हां, फायदा झाला ना.
बरोबर.
हां, मग असं चालताच येत नव्हतं ना, काठीच संग राहायची ना.
हा हा. बरोबर बरोबर.
आणि 3-4-4 दिवस अन्न बंद केलं ना,
हा, एकदमच म्हणजे हा,
जमानाच ना.
पूर्ण असे वाकून गेले होते.
एकदम वाकून गेले होते.
म्हणजे बरं संडासला तर जाता आलं पाहिजे का नो?
हा, तेवढं तर जमलं पाहिजे ना.
हा, पण जाताच आहे ना. बरं लहान मुलं आहेत घरात, काय नो म्हणजे नाश्ता नको म्हणलं बा, आपल्या अन्नच बंद केलं 2 दिवस खायचं.
बरोबर आहे बरोबर. हा, बरोबर आहे बरोबर आहे. परमेश्वराने आपल्याला गुण दिला आणि या आजारातून तुम्हाला थोडं बरं वाटतंय आता.
हा, आता चांगलं बरं वाटतंय. म्हणजे गावात मी म्हणले आता हे संपलाय बरं का आता, म्हणजे मी भजनी गडी आहे बरं का.
हा. अच्छा.
हा, म्हणले आता आपला माणूस चाललाय, म्हणले आता त्याचं काय खरं राहिलं नाही.
बरोबर बरोबर.
पण चला त्यांनी दिली साथ.
<laughs> परमेश्वराने आपल्याला आशीर्वाद दिले आणि तदनंतर आपले सगळे प्रयत्न, परमेश्वराचे आशीर्वाद, तर मग आता बरं वाटतंय.
हा, आणि तुमच्या आशीर्वादाने सगळ्याच्या चाललं. हा हा, तर चांगलं वाट.
काकांच्या मणक्यामध्ये, चौथ्या पाचव्या मणक्यामध्ये गादी सरकून शिर दबत होती आणि त्या शिर दबल्यामुळं पायामध्ये दुखणं, मुंग्या येणं, आग होणं आणि चालता नाही येणं असला प्रकार होत होता.
हा हा हा
काकांवरती आपण ॲक्युपंक्चर, ॲक्युप्रेशर, हर्बल मेडिसिन यांनी उपचार केले आणि काका आज आपल्या जवळ एकदम मस्त आनंदात गप्पा मारतायत आणि भजन पण करतात काका ते.
हा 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 हा
रात्रीच गेले होते.
अच्छा.
हा.
कालच रात्री.
हो हो, बरोबर बरोबर. आणि भजनाचा नाद आहे, बरोबर आहे बरोबर आहे.
भजनाचं लय नाद आहे ना. हा, पण पहिले मी काय सांगितलं भजनावाल्याला, आमच्या सगळे तरुण कंपनी, मी म्हणलं मला डॉक्टरनी गाडीवर बसायचं नाही सांगितलं.
हा हा हा.
म्हणले काय नाही होत, तुम्ही चला भजनाला.
हा हा.
मग ते नेतेत.
<laughs> काय होतं, परमेश्वराच्या भक्तीमध्ये काय आजार आणि काय काय काही लक्षात राहत नाही.
हा हा काही नाही लागत.
ते तर आहेच. तर या पद्धतीने आपण पेशंटवरती ॲक्युपंक्चर, ॲक्युप्रेशरने उपचार करतोय आणि पेशंटला फायदाही होतोय. तर आनंदी आहात काका?
हा, आनंद आहे एकदम.
आणि तुमच्यासारखे आजार असणाऱ्या पेशंटसाठी तुम्ही काय सांगताल?
आता त्यांना सांगितलंय बा, आता असं असं मला पण
आता आजीच घेऊन आलतो आम्ही. आज सगळ्यात महत्वाचा मुद्दा, आजी घेऊन आलो इथं.
हो हो हो, तुम्ही दुसरं पेशंट.
तिला बी लय असा त्रास.
दुसरा पेशंट घेऊन आलो, आजीच घेऊन आलो ना.
हो हो, बरोबर बरोबर.
आजोबाला बरं वाटलं तर आजीच घेऊन आलो ना.
आजी घेऊन आले. <laughs> तर काकांना चांगला आनंद होतोय. तर या पद्धतीने आपण उपचार करतोय आणि फायदाही होतोय. धन्यवाद काका.
हा.